सर यहाँ पर एक्सपीरियंस शेयर करने वाले हैं.
First of all, thank you for the opportunity given to me to speak uh, in this festival, uh, Mumbai International Film Festival, that is. And I have been attending from the first day, and uh, I like the overall experience, the people coming from all over the place, uh, students, uh, adults, young adults, and all those people. And uh, I would like to attend the festival in the future as well. Uh, all I would suggest is ki to uh, I would urge the government to do a little more advertisement so that more and more people come in, and each year the festival grows, and uh, the selection of movies and all is amazing. Uh, I like it, and uh, the short film genre or the animation genre is simply superb. Thank you.
Thank you so much sir for experience. You are comfortable with. नाव आहे आपलं?
Prashant Sonone.
Prashant Sonawane sir या ठिकाणी आलेले आहेत आणि सर आपल्याला एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत की त्यांना कसं वाटलं एक्सपिरियन्स मुंबई इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा.
सिनेमा किंवा थिएटर जे आहे हे समाज परिवर्तनाचे सर्वात सशक्त माध्यम आहे, कारण आपण एकाच वेळेस चित्र पण पाहत असतो आणि त्यामुळे ते व्हिज्युअलायझेशनमुळे त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो आपल्यावर अधिक जास्त होत असतो. आणि इथे इंटरनॅशनल लेवलच्या फिल्म्स आम्हाला पाहायला मिळाल्या, त्या इतर वेळेस कठीण होत, पाहणं कठीण आहे, कारण हे पुण्यातसुद्धा हे पहिल्यांदा होते. तर यामध्ये काल जी एक फिल्म झाली होती पेंटिंग, तीसुद्धा मला फार आवडली, ज्यामध्ये त्यांनी हे दाखवून दिलं होतं की कोणतीही गोष्ट असो, इवन तुमचं जे डाएट आहे किंवा तुम्ही जे भोजन तयार तयार करता ती डिश जी आहे त्याच्यामध्ये परफेक्ट कॉम्पोजिशन पाहिजे. तसंच कोणताही आर्ट असो, फोटोग्राफी असो, पेंटिंग असो किंवा सिनेमा आणि थिएटरमध्ये ती फ्रेम असते, सब्जेक्ट असतो, लायटिंग असते, या प्रत्येक गोष्टीला जे आहे हंड्रेड पर्सेंट जर परफेक्शन असेल तरच आपल्याला तो ती जी आहे ती जास्त इम्पॅक्ट करते ती कलाकृती. आणि हाच आपल्याला इथे पाहायला भेटला आणि याच्यापासून प्रेरणा पण अनेक जण घेतील आणि मी सुद्धा प्रेरणा घेतलेली आहे. कारण राणी दुर्गावती जी आहे, राणी दुर्गावतीची जी फिल्म आली तर आम्हाला अनेक जण जे क्रांतिकारी आहेत, आदिवासी क्रांतिकारी आहेत, कारण हा जो देश आहे किंवा हे विश्व आहे हे जे आहे हे आदिवासींचं म्हणजे indigenous people are the owners of lands is the time began. म्हणून मला हे सांगावंसं वाटतं की जर आपण तेलंगणाची गोष्ट केली तर तिथे कुमारम भीमडो हा जो एक मोठा क्रांतिकारी झाला, त्याच्यावर आता एक पिक्चर पण होऊन गेला मागे.
तर त्याला ऑस्करसाठी सुद्धा नॉमिनेशन होतं. तर याप्रमाणेच मलासुद्धा, मी बेसिकली फोटोग्राफर असल्यामुळे मी सुद्धा इथून पुढे जे आहे ती शॉर्ट फिल्म आणि डॉक्युमेंटरीज बनवणार. तसंच हा पहिल्या दिवशी मी अठरा तारखेला आलो, अठरा तारखेला मी अर्धाच पाहिला तो, पण बेंगाल पार्टिशनवर जो फिल्म होती डॉक्युमेंटरी ती मला अतिशय आवडली. तसेच आजसुद्धा आज आपण जो शेवटी जो पाहिला, कारण आदिवासीमध्ये एक नारा आहे की अमू अक्का एक आहे, म्हणजे all the living things are alike. आणि तेच म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे, झाड असेल, दगड असेल, निर्जीव वस्तू, पण त्याच्यामध्ये स्पिरिट आहे. तर हेच एक जे आहे मला वाटते याच्यातला महत्त्वाचा संदेश होता. आत्ता आपण ज्याचं पा स्क्रीनिंग पाहिलं त्या बिली अँड मोलीचं, त्याच्यामध्ये हे दाखवलं होतं की आपण जे आहे ते सर्व आपण एकमेकाशी एकमेकाला पूरक आहोत आणि आपण एक जर वस्तू नष्ट झाली तर पृथ्वीसुद्धा, कारण आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग किती आज बावन्न बावन्न पर्सेंटपर्यंत तापमान वाढलेलं आहे.
बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे गेले? बाकीचे कुठे गेले?
आणि मी एक उदाहरण देऊ इच्छितो की भूतान जे आहे, भूतानला म्हणजे हॅपीनेस इंडेक्स त्यांचा सर्वात अधिक आहे आणि तिथे ग्रीनरीसुद्धा सर्वात अधिक आहे, तरीसुद्धा ते सर्वात जास्त प्लांटेशन करतात. पण आपण सुद्धा जर आपल्याला ही सृष्टी वाचवायची असेल तर आपल्याला इथून पर्यावरणवादी आणि इन ट्यून विथ नेचर आपल्याला हा संदेशसुद्धा भेटला की हे जे पशु पक्षी आहेत, हे प्राणी आहेत, जलचर प्राणी आहेत, हे इन ट्यून विथ नेचर त्यांचे जे पूर्ण जी लाईफस्टाईल आहे ती असते. पण आपण मात्र पुरे सिंथेटिक झालेलो आहोत, त्यामुळे आपल्याला ऑर्गॅनिक होणं आवश्यक आहे. Be indigenous or be extinct असंच मी म्हणेन. तर सर्वच फिल्म म्हणजे आता फिल्म प्रत्येक फिल्ममध्ये जर बोलायला गेलो तर फार म्हणजे एक दिवस लागेल, त्यामुळे याची जी समीक्षा आहे भविष्यात आम्ही करूच सर्व पत्रकार म्हणून. आणि तुम्हाला आणि M I F F, N F D C आणि एन I F I जे आहे इथली आपलं नॅशनल फिल्म आर्चिव्स यांचा खूप खूप धन्यवाद देतो. आणि आज जब्बार पटेलजी जे की सिनियर डायरेक्टर आहेत ते सुद्धा या कार्यक्रमाच्या साठी आले होते आणि त्यांनी सुद्धा बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचे सुद्धा धन्यवाद आणि सर्व टीमचे धन्यवाद.
थोडा वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. Thank you once again. आणि प्रशांत सरांनी अतिशय सुंदर माहिती आपल्याला दिलेली आहे. डॉक्युमेंटरी फिल्मचं महत्त्व त्यांनी सांगितलेलं आहे. डॉक्युमेंटरी फिल्म किती महत्त्वाची आहे हे त्यांच्या शब्दातून आपल्याला कळालेलं आहे. नक्की सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने ह्याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचबरोबर ट्री प्लांटेशनचं पण एक महत्त्वाचा टॉपिक सरांनी सांगितलेला आहे. नक्की सगळ्यांनी ट्री प्लांटेशन करा. Thank you so much and have a great day.